अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी 90% लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात शत्रूचा त्रास हा भयंकर आहे. बघा, मी बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या कमेंट्स ज्या वाचलेल्या आहेत त्यामध्ये ताई शत्रुपीडा पाठी लागलेली आहे, शत्रूंचा जाच आहे, शत्रूंचा त्रास आहे, शेजारील व्यक्तीच माझा शत्रू आहे, माझ्या घरातलाच व्यक्ती माझा शत्रू आहे, ज्याला मी मित्र मानलं तोच माझा शत्रू झालेला आहे. शत्रू कुणीही असू शकतो, कधी तो घरातला असतो, कधी घराच्या बाहेरचा असतो, कधी नात्यातला असतो, तर कधी आपल्या जवळचा आपला सख्खा व्यक्ती असतो. बघा, जेव्हा शत्रू त्रास सुरू होतो, शत्रुपीडा आपल्या पाठी सुरू होते, तेव्हा आपलं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागतं. घरात पैसा टिकत नाही, प्रत्येक गोष्टीत अपयश येतं, प्रत्येक गोष्टीमध्ये सतत आपल्याला त्रास सहन करावा लागतो, घरात आजारपण वाढतं. जेव्हा शत्रू आपल्याला त्रास देतो तेव्हा आपल्यावरती बऱ्याच वेळा तांत्रिक ज्या गोष्टी आहेत त्यांचाही उपाय केला जातो, बऱ्याच वेळा जादूटोणा केला जातो. आपल्याच घरातला किंवा आपल्याच बाजूचा एखादा आपला शत्रू जो असतो तो आपल्याला प्रत्येक कामात अपयश आणण्यासाठी असंख्य प्रयत्न करतो. बघा, शत्रू हा कधीच चांगला नसतो, कुणाचाच चांगला नसतो. आपल्याला माहिती असेल की माझा हा शत्रू आहे, किंवा आपल्याला माहिती आहे की मला शत्रुपीडा आहे पण शत्रूचं नाव माहिती नाही, असा माहिती असणारा किंवा माहिती नसणारा जो कुठला तुमचा शत्रू असेल तो दूर करण्यासाठी, शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. 7 लवंगा आणि त्याच्यासोबत तुम्हाला ही एक वस्तू आपल्या घरात जाळायची आहे. ही एक वस्तू तुम्ही 7 लवंगांसोबत आपल्या घरामध्ये जाळली तर तुमच्या आयुष्यात कधीच शत्रुपीडा होणार नाही. शत्रू हा तुमच्या आयुष्यात कधी नावालाही उरणार नाही. कितीही मोठा शत्रू असेल, कितीही मोठा, तो क्षणात नष्ट होईल. बघा, आता मी तुम्हाला खूप महत्त्वाचा आणि खूप प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला कुठल्याही अमावस्येला सुरू करायचा आहे. कुठलीही अमावस्या, अमावस्येला समजा तुम्ही बाहेर कुठे गेला असाल तर तुम्ही कुठल्याही आठवड्यातील शनिवारच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला 7 लवंगा आणि पांढऱ्या रुईचं एक पान घ्यायचं आहे. पांढरी रुई, 7 लवंगा आणि त्याच्यासोबत फुलवात. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या अगोदर म्हणजे सकाळी 7च्या आत आणि संध्याकाळी करणार असाल तर 6च्या पुढे सूर्यास्ताच्या नंतर जेव्हा काळोख म्हणजे अंधार असेल त्याच वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, सगळ्यात पहिले आपल्या घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग असतो, जी दक्षिण दिशा असते, जी नकारात्मकता दूर करणारी, वाईट शक्तींचा अंत करणारी दिशा मानली जाते, या दक्षिण दिशेला तुम्हाला बसायचं आहे. आपल्यासमोर दक्षिण दिशेला बसल्यानंतर आपल्यासमोर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये पांढऱ्या रुईचं पान ठेवायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पांढऱ्या रुईच्या पानावरती आपल्याला एक फुलवात ठेवायची आहे, फक्त एक फुलवात. ही फुलवात जी आपण समोर ठेवलेली आहे त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल तुम्ही मोहरीचं घातलं तर उत्तम राहील, नसेल तर तिळाचं किंवा जे कुठलं पूजेसाठी तेल घेताय ते घातलं तरीही चालेल. एक अर्धा चमचाभर तेल तुम्हाला त्या फुलवातीवर घालायचं आहे आणि फुलवात पेटवायची आहे. बघा, पांढऱ्या रुईच्या पानावर तेलामध्ये बुडवून एक फुलवात पेटवायची, प्रज्वलित करायची आहे. जशी फुलवात पेटायला लागेल, जशी त्यामधून अग्नी बाहेर पडायला लागेल, तसं तुम्हाला एक लवंग उजव्या हातात घ्यायचं आहे, शत्रूचं नाव घ्यायचं आहे. ओम श्रीम ह्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सुहास शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम नंदिनी ओम ह्रीम श्रीम नंदिनी शत्रू नाशाय स्वाहा. तुम्हाला तुमच्या जर शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूचं नाव घ्या, नाव माहिती नसेल तर फक्त म्हणा ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय नाशाय स्वाहा. फक्त एक साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे आणि अभिमंत्रित केलेली ही लवंग त्या फुलवातीवरती सोडायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्या, अभिमंत्रित करा, पुन्हा हा मंत्र म्हणा, शत्रूचं नाव घ्या आणि पुन्हा ही लवंग त्या फुलवातीवर अर्पण करा आणि ती प्रज्वलित करा. अशा घेतलेल्या सातच्या सातही लवंगा अभिमंत्रित करत एक एक करत तुम्हाला फुलवातीवरती सोडायच्या आहेत. ठीक आहे. आता सातही लवंगा प्रज्वलित झाल्या म्हणजे संपूर्णपणे पेटल्या. सातही लवंगा पेटेपर्यंत तुम्हाला त्याच्यावरती लक्षात ठेवा, सातही लवंगा संपेपर्यंत तिथेच बसून राहायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे. समजा फुलवात संपली आणि लवंगा तशाच राहिल्या तर दुसरी फुलवात घ्या, त्याच्यावर टाका, कापूर टाका, पण सातही लवंगांची राख करा. संपूर्ण सातही लवंगा प्रज्वलित झाल्या, त्याची संपूर्ण राख झाली की थोडीशी ही राख थंड झाली की घराच्या बाहेर घेऊन जा. ज्या दिशेला तुमचा शत्रू राहतोय, आता आपल्याला माहिती आहे माझ्या घरापासून 2 घरं सोडली की हाच माझा शत्रू आहे. तुम्हाला माहिती आहे की माझ्या नात्यातला हा शत्रू आहे. तुम्हाला जर शत्रू कुठे राहतोय, कोण आहे हे माहिती असेल तर ही 7 लवंगांची राख जी आहे ती त्याच्या घराकडे फुंका. त्याच्या शक्य असेल तर त्याच्या घराजवळ टाका. समजा घराजवळ जाणं शक्य नसेल तर त्या दिशेला तुम्ही नुसती ती राख जी आहे ती प्लेटमध्ये घेऊन फुंकली तरीही खूप आहे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हात पाय धुवा आणि मग त्याच्यानंतर आपलं जे काही कार्य असेल ते करा. हा उपाय तुम्ही कमीत कमी एक 2 ते 3 अमावस्या केला. शनिवार करणार असेल तर तुम्ही कमीत कमी 15-15 दिवसात, म्हणजे 15 दिवसात हा शनिवार, त्याच्या पुढच्या 15 दिवसात दुसरा शनिवार, असे 2 महिने म्हणजे 4 शनिवार जर तुम्ही हा उपाय केला, शत्रूच्या नावाने या 7 लवंगा जर तुम्ही जाळल्यात पांढऱ्या रुईवरती फुलवाती सगट, तुम्हाला कधीच शत्रूचा त्रास होणार नाही. कितीही मोठा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, कितीही तुमच्यामध्ये काही व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत असेल, काहीही करायचा प्रयत्न करत असेल, काहीही परिणाम होणार नाही. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. खूप जास्त खर्चिक असं काहीच नाही आहे. फक्त तुम्हाला मनापासून हा उपाय करायचा आहे. सगळ्यांनाच माहिती असेल की पांढरी रुई आणि लवंग दोनही गोष्टी नकारात्मकता संपवण्यासाठी, बाहेरील बाधांचा नाश करण्यासाठी, तांत्रिक बाधा दूर करण्यासाठी दोनही गोष्टी खूप प्रभावी असतात. जशा या दोनही गोष्टी एकत्रित तुम्ही जाळाल आणि या गोष्टींचा धूर तुम्ही जेव्हा घरामध्ये कराल, त्या क्षणापासून तुमच्या घराला किंवा तुम्हाला लागलेली जी काही शत्रुबाधा आहे ती क्षणात नष्ट होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.